नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या Marathi GK answer and question या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओमध्ये भारताचे मंत्रिमंडळ पाहणार आहोत. आता सध्या कोणकोणत्या पदावर आहेत हे पाहणार आहोत, कारण बरेचशी पदे ही बदलण्यात आलेली आहेत. त्यासाठी तुम्हाला ही संपूर्ण माहिती असायला पाहिजे, कारण तुमची कोणतीही परीक्षा असो यावर 1 ते 2 प्रश्न हमखास परीक्षेला येत असतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. भारताचे मंत्रिमंडळ. प्रश्न आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर याचं उत्तर आहे द्रौपदी मुर्मू या भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. आणि भारताचे प्रश्न आहे दुसरा, भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर याचं उत्तर आहे CP Radhakrishnan हे भारताचे नवे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. आणि याच्या अगोदर कोण होता असा प्रश्न विचारला तर जगदीप धनखड हे याच्या अगोदर उपराष्ट्रपती होते. त्यांनी आता तो राजीनामा दिलेला आहे आणि नवीन उपराष्ट्रपती हे CP Radhakrishnan आहेत. असाही विचारू शकतात, CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, हेही लक्षात ठेवा. आणि त्याच्या काही आपण परीक्षेच्या अनुषंगाने नोट्स पण काढलेल्या आहेत, त्या नोट्स पण तुम्ही व्यवस्थित राईट नोट करून ठेवा. भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर S Radhakrishnan. संविधानाच्या कोणत्या भागात उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे? तर भाग 5 यामध्ये संविधानाच्या भागामध्ये उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे, लक्षात असू द्या. आणि कलम 63 मध्ये याची नोंद आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर राज्यसभेचे अध्यक्ष असतात, हेही राईट डाऊन करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी हे भारताचे सध्याचे पंतप्रधान आहेत. त्यांची कामे काय आहेत, त्यांचे विभाग कोणते कोणते आहेत तेही लक्षात असायला पाहिजे. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग, सर्व प्रमुख धोरणात्मक बाबी आणि सर्व विभाग जे इतर कोणालाही वाटप केलेले नाही असे सर्व विभाग नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांच्याकडे दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह हे भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री कोण आहेत? तर अमित शहा हे भारताचे सध्याचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे नितीन जयराम गडकरी हे भारताचे सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती कोणत्याही विषयावरती PDF पाहिजे असेल, जसे की भारताचे मंत्रिमंडळ यावरती PDF पाहिजे असेल, 6 महिन्याच्या, 8 महिन्याच्या, 9 महिन्याच्या, 4 महिन्याच्या अशा कोणत्याही महिन्याच्या चालू घडामोडींची PDF पाहिजे असेल किंवा मंथली क्वेश्चन, महत्त्वाच्या नियुक्त्या, राज्यपाल, राजधानी, संविधान, कलमे, अधिकारी, तर कोणत्याही जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे 7057697808 यावरती संपर्क साधायचा आहे आणि ही PDF paid PDF असणार आहे. चला तर पुढचा प्रश्न आहे, ज्यांनी कोणी घेतली नसेल त्यांनी आपल्या या PDF या नंबरवरती संपर्क साधून PDF घ्यायला हवी. खूप महत्त्वाच्या PDFs आहेत, तुम्हाला त्या उपलब्ध करून दिल्या जातील. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे JP Nadda हे भारताचे सध्याचे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? तर एस जयशंकर हे सध्याचे परराष्ट्र मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन हे भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे ग्राहक व्यवहार, अन्न सार्वजनिक वितरण व्यवस्था, नवीन आणि अक्षरा ऊर्जा मंत्री कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे प्रल्हाद जोशी हे भारताचे सध्याचे ग्राहक व्यवहार आणि अन्न सार्वजनिक वितरण व्यवस्था, नवीन आणि अक्षरा ऊर्जा मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंह चौहान हे भारताचे सध्याचे कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया आणि उद्योग मंत्री कोण आहेत? चिराग पासवान हे भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया आणि उद्योग मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? तर डॉक्टर वीरेंद्र खाटीक हे भारताचे सध्याचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे गृहनिर्माण, ऊर्जा, शहरी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर मनोहरलाल खट्टर हे सध्याचे गृहनिर्माण, ऊर्जा, शहरी व्यवहार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री कोण आहेत? तर HD Kumaraswamy हे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे महिला आणि बाल विकास मंत्री कोण आहेत? तर अन्नपूर्णा देवी ह्या सध्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत.
पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र यादव हे सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे रेल्वे माहिती प्रसारण इलेक्ट्रॉनिक्स मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव हे भारताचे सध्याचे रेल्वे माहिती प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि स्टील मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे हरदीप सिंह पुरी हे भारताचे सध्याचे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि स्टील मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे संसदीय कामकाज अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहेत? किरण रिजिजू हे सध्याचे संसदीय कामकाज अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? तर पियुष गोयल हे भारताचे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर धर्मेंद्र प्रधान हे शिक्षण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पंचायती राज, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे राजीव रंजन हे पंचायती राज, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण आहेत? तर जितन राम मांझी हे भारताचे सध्याचे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री कोण आहेत? तर सर्वानंद सोनोवाल हे भारताचे सध्याचे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत? तर जुएल ओराम हे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे पर्यटन मंत्री कोण आहेत? गजेंद्र सिंह शेखावत हे भारताचे सध्याचे पर्यटन मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे कोळसा आणि खाण मंत्री कोण आहेत? तर जी किसन रेड्डी हे सध्याचे कोळसा आणि खाण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे 18व्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, Securities and Exchange Board of इंडियाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे Security and Exchange Board of India सेबीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, रेल्वे संरक्षण दल CRPFचे महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे CRPF दलचे महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFचे महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFचे महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक कोण आहेत? तर राजविंदर सिंह भाटी हे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे महासंचालक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे RBIचे सध्याचे 26वे गव्हर्नर कोण आहेत? तर याचं उत्तर आहे संजय मल्होत्रा हे रिझर्व्ह बँकेचे सध्याचे या संस्थेचे गव्हर्नर आहेत. याची इतरत्र माहिती जाणून घेऊयात. याचं मुख्यालय मुंबई येथे आहे. त्याची स्थापना 1 एप्रिल 1935 या रोजी झाली. या RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर SD Deshmukh आहेत आणि 1 जानेवारी 1949 रोजी RBIचे राष्ट्रीयकरण झाले आहेत. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजय कुमार हे सध्याचे केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. याची स्थापना 1 ऑक्टोबर 1926 साली झाली. याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहेत. संघ लोकसेवा आयोग ही एक संवैधानिक संस्था आहे. ती भारतीय संविधानाच्या भाग 14 अंतर्गत येते आणि कलम 315मध्ये नमूद आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर BR Gavai हे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंह हे भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी हे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे सध्याचे लष्कर प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर V Narayanan हे अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रोचे अध्यक्ष आहेत. इस्रोची स्थापना कधी झाली? 1969 साली. याचं मुख्यालय बंगळूर येथे, कर्नाटकमधील बेंगळूर येथे आहेत. संस्थापक आणि पहिले अध्यक्ष कोण आहे? तर विक्रम साराभाई हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे वित्त सचिव कोण आहेत? तर याचं उत्तर आहे अजय सेठ हे भारताचे सध्याचे वित्त सचिव आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 23व्या कायदा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर दिनेश माहेश्वरी हे सध्याचे 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. याची स्थापना कधी झाली नीती आयोगाची? 1 जानेवारी 2015 रोजी, 2015 साली याची स्थापना झाली. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहेत. मित्रांनो, हे होते भारताचे मंत्रिमंडळावर आधारित प्रश्न आणि उत्तरं. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, कोणत्याही टॉपिकवरती PDF पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्यावरती संपर्क साधायचा आहे. अत्यंत कमी किमतीमध्ये तुम्हाला हे PDF उपलब्ध करून दिला जाईल. इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you.